विशालदादांच्या विजयासाठी वंचितच किंगमेकर, वंचितच्या पाठिंब्याने जनतेच्या मनातील खासदार निवडला इंद्रजित दादा घाटे. विधानसभेसाठी सुद्धा वंचितची भूमिका निर्णायक ठरणार. बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचे पाठबळ होते, म्हणूनच लोकसभेत भाजपचा दारुण पराभव करून विशाल विजयी झाला. मिरजेत वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या एका सभेनंतर विशाल विजयाची खात्री होती. यावरूनच जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद अबाधित असल्याचं निकालावरून दिसून आलं. आगामी विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचे किंगमेकर असणार आहे, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी केला आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील हे एक लाखांचे मताधिक्य घेऊन विजयी झाले. प्रचंड चुरशीची आणि देशपातळीवर चर्चेची ठरलेल्या या निवडणुकीत अखेर भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यात यश आले. विशालदादांना वंचित बहुजन आघाडीने दिलेला पाठिंबा निर्णायक ठरलेला असून विशालदादांच्या विजयात वंचितचा मोठा वाटा आहे. मागील निवडणुकीत तीन लाख मते घेणाऱ्या वंचितने यंदा विशालदादांकडून झोकून देऊन काम केल्यामुळे निवडणुकीत चित्र पालटल्याचा दावा इंद्रजित दादा घाटे यांनी सांगितलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने तीन लाख मते घेतली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वंचितची भूमिका निर्णायक होती. संविधान धोक्यात आणणाऱ्या भाजपाला सत्तेतून दूर ठेवण्यासाठी वंचित बहुजनने जनतेच्या मनातील खासदार निवडण्यासाठी विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. ज्यावेळी पाठिंबा जाहीर केला त्यावेळीच विशालदादांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं होतं. वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे, प्रदेशाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी विशालदादांच्या प्रचारार्थ नेटके नियोजन करून जिल्हा पिंजून काढला. शहरापासून गावगाड्यापर्यंत पदयात्रा, प्रचारसभा, बैठका घेऊन विशालदादांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, असे घाटे यांनी सांगितले.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. वंचित बहुजन आघाडी व अपक्ष उमेदवार विशालदादा पाटलांचा विजय झाला आहे, त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आज सांगलीकर जनतेनं हा लोकशाहीचा विजय आहे, हा ऐतिहासिक विजय आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र SANGLI जिल्हा जनता या च्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. हा जनतेच्या मनाचा खासदार हा विशालदादाच्या रूपाने SANGLI जिल्ह्याला मिळाला आहे. तर मी सर्व SANGLI जिल्ह्याकरांचे वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातर्फे आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.